राष्ट्रदेवतांचे हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्र प्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे.
की आता आम्हाला अमृत योजना द्या. आता नव्वद दिवसानंतर हे पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे, कुठले काम सुरू होणार आहे? भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षांनी तुम्हाला विकास पुरुष म्हणून या ठिकाणी स्वीकारलं नाही, म्हणून ते पाण्याच्या टाकीवर जाऊन त्यांनी पाण्याचा आक्रोश केला. आणि स्वतः विकास पुरुष, तुम्ही विकास पुरुष नाही आहात, तुम्ही विनाश पुरुष आहात, विध्वंसक पुरुष आहात. त्या सन्मान मेळाव्यामध्ये स्वतःचा गौरव करून घेतला, स्वतःची पाठ थोपटून घेतली, स्वतःला विकास पुरुष म्हणून घेतला. अरे पाण्याचे प्रश्न सोडवा ना आधी, खड्ड्याचे प्रश्न सोडवा ना आधी, रस्त्याचे प्रश्न सोडवा ना आधी. नुसतं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाऊन जसं मागे डी आर रामला भेटून गिरीश भाऊ महाजनच्या माध्यमातून फक्त देखावा नाटक केलं, पंधरा वर्ष झोपले होते का? जशी नौटंकी केली डी आर रामला भेटून. आमदार विद्यमान संजय सावकारे भुसावळ, आमदार संजय सावकारे तुम्ही राजीनामा द्या, तुम्ही नापास झालात म्हणून या मागणीसाठी, या प्रलंबित प्रश्नांसाठी एकवीस ऑगस्टला, एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आमदार संजय सावकारेच्या घरावरती जनता आक्रोश मांडण्यासाठी, पाण्याचा आक्रोश, रस्त्याचा आक्रोश, खड्ड्याचा आक्रोश, सर्वसामान्य जनतेचा आक्रोश, शेतकऱ्यांचा, कामगारांचा, बेरोजगारांचा, महिलांचा आक्रोश मांडण्यासाठी आमदार संजय सावकारे तुमच्या घरावरती छत्रपती तलवार मोर्चा दुपारी दोन वाजता महात्मा गांधींच्या पुतळ्यापासून यावल रोड भुसावळ येथून आम्ही सुरू करू. ऑल इंडिया संविधान आर्मी व विविध दहा संघटनांच्या वतीने पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून भुसावळ शहर व भुसावळ ग्रामीण भाग आणि भुसावळ विधानसभा मतदारसंघातील अत्यंत ज्वलंत ज्या प्रश्नांमुळे संपूर्ण भुसावळ शहरामध्ये हाहाकार माजलेला आहे, ते संपूर्ण प्रश्न या ठिकाणी आज पेटत्या अवस्थेमध्ये आहे. भुसावळ शहरामध्ये कधी पाण्याला आग लागत नाही, परंतु भुसावळ शहरामध्ये सर्वत्र पाण्याला आग लागलेली आहे. भुसावळ शहरामध्ये दरवर्षी आम्ही बघतो गणरायाच्या विसर्जनाच्या वेळेस, आगमनाच्या वेळेस, मागे आगमन होत असताना आम्ही त्या ठिकाणी रस्त्यावरती खड्डे पडलेले असताना मोठमोठे त्या ठिकाणी आम्ही नगरसेविका सौ पुष्पा जगन सोनवणे, माजी पंचायत समिती सदस्य वरणगाव, भुसावळ विद्यमान नगरसेविका यांच्या माध्यमातून व विविध आम्ही सर्वांनी दहा संघटनांनी रस्त्याचं पूजन केलं, खड्ड्यांचं पूजन केलं मागच्या वर्षी, त्याच्या आधी, त्याच्या आधी, त्याच्या आधी. पुन्हा आज या ठिकाणी तशीच परिस्थिती या ठिकाणी आहे की भुसावळ शहरामध्ये आज आपण या ठिकाणी बघतो आहे की सर्वत्र भुसावळ शहरामध्ये प्रचंड खड्डेमय वातावरण निर्माण झालेलं आहे. मागे कमळाबाई आम्ही खड्ड्यामध्ये ठेवून बस स्टँड जवळ आम्ही त्या ठिकाणी देखील कमळाबाईचं पूजन करून त्या ठिकाणी आम्ही तो रस्त्याचा प्रश्न मांडलेला होता. असंख्य वेळा नगरपालिका सभागृहामध्ये नगरसेविका म्हणून आम्ही या ठिकाणी हा प्रश्न देखील मांडलेला आहे, पाण्याचा प्रश्न मांडलेला आहे, रस्त्याचा प्रश्न मांडलेला आहे. एवढंच नाही तर मागच्या वर्षी जलक्रांती मोर्चा विद्यमान आमदार संजय सावकारे यांच्या घरावरती आम्ही ठेवला होता, परंतु माननीय इन्स्पेक्टर पडगम साहेब यांच्या माध्यमातून एस पी साहेबांचा आणि डी वाय एस पी साहेबांचा फोन आला, त्यांनी परवानगी नाकारली, म्हणून आमदार संजय सावकारे यांच्या घरावरती आमचा जल आक्रोश मोर्चा त्या ठिकाणी आम्ही काढता आला नाही. परंतु यावेळेस मात्र पाण्याचा हा गंभीर प्रश्न घेऊन रस्त्यामध्ये या ठिकाणी माणसांचे जीव जातील अशी परिस्थिती या ठिकाणी जीव घेणे खड्डे निर्माण झालेले आहेत. कोणाला मणक्याचा त्रास, कोणाला कमरेचा त्रास, कोणाला हड्ड्यांचा त्रास, संपूर्ण शरीरामध्ये या ठिकाणी जे आहे संपूर्ण शरीराची जी व्यवस्था आहे ती खिडखिडी झालेली आहे या खड्डेमय रस्त्यांमुळे. आणि अशा अवस्थेमध्ये गेल्या पंधरा वर्षापासून या भुसावळ शहरामध्ये पंधरा पंधरा दिवसानंतर पाणी मिळत आहे. पंधरा पंधरा वर्षापासून या भुसावळ शहरामध्ये आमची आया बहिणी पाण्यासाठी या ठिकाणी तरसत आहेत. पंधरा पंधरा वर्षापासून या भुसावळ शहरामध्ये रस्ते जे आहेत खड्डे खड्डे खड्ड्यात खड्डे खड्डेत खड्डे, किती खड्डे झाले आहे का? दरवर्षी फक्त तुम्ही तात्पुरती त्या ठिकाणी मलमपट्टी करणार आहात का आमदार संजय सावकारे? पंधरा वर्षापासून आमदार संजय सावकारे तुम्ही का झोपले आहात का?
या ठिकाणी तुम्ही तुमचेच नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे वरणगावचे तुमचे नगराध्यक्ष आहेत ना, माझे मित्र सुनील काडे वरणगावचे, काल परवा त्या वरणगावच्या पाण्याच्या टाकीवरती चढून त्यांनी आंदोलन केलं. भाजपाच्या नगराध्यक्षांनी तुम्हाला या ठिकाणी घरचा आहेर दिला, तरी देखील आमदार संजय सावकारे तुमची झोप उघडत नाहीये. पाण्याच्या टाकीवरती चढून त्यांनी पाण्यासाठी आंदोलन केलं. भुसावळ शहरामध्ये तुम्ही या ठिकाणी कार्यकर्ता सन्मान मेळावा घेता, कसला सन्मान करताय तुम्ही? या भुसावळ शहरामध्ये प्रचंड जीव घेणे खड्डे असताना, प्रचंड प्रलंबित प्रश्न असताना तुम्ही कोणाचा सन्मान करताय? कार्यकर्ता सन्मान मेळावा कस का घेताय? रस्ते नाही, पाणी नाही, या ठिकाणी खड्डेच खड्डे, कुठल्या पद्धतीची व्यवस्था नाही आणि कार्यकर्ता सन्मान मेळावा घेताय. कार्यकर्ता सन्मान मेळावा घ्यायची गरज नाहीये. कार्यकर्ता अपमान मेळावा घ्या, भुसावळकर जनतेचा अपमान मेळावा घ्या, कारण तुम्ही भुसावळकर जनतेचा अपमान केलेला आहे आणि स्वतःची पाठ थोपटताय, सन्मान करताय. भुसावळकरांचे आधी प्रलंबित प्रश्न सोडवून या ठिकाणी जर तुम्ही काही केलं असतं तर आम्ही समजू शकलो असतो. त्या सन्मान मेळाव्यामध्ये स्वतःचा गौरव करून घेतला, स्वतःची पाठ थोपटून घेतली, स्वतःला विकास पुरुष म्हणून घेतला. अरे पाण्याचे प्रश्न सोडवा ना आधी, खड्ड्याचे प्रश्न सोडवा ना आधी, रस्त्याचे प्रश्न सोडवा ना आधी. पंधरा पंधरा दिवस आमच्या आया बहिणींना पाणी मिळत नाहीये, त्या पाण्याचा प्रश्न सोडवा ना आधी. ते पंधरा वर्षापासून बस स्टँड या भुसावळ शहरामधून हललं नाहीये, त्याचा प्रश्न सोडवा ना आधी. अमृत योजना जी गेल्या पंधरा वर्षापासून खिडखिडी झालेली आहे, पडलेली आहे, भिजत पडलेली आहे. नुसतं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाऊन जसं मागे डी आर रामला भेटून गिरीश भाऊ महाजनच्या माध्यमातून फक्त देखावा नाटक केलं. पंधरा वर्ष झोपले होते का? जशी नौटंकी केली डी आर रामला भेटून, तशीच नौटंकी या ठिकाणी देवेंद्र फडणवीस गृहमंत्र्यांना भेटून केली. काय नौटंकी केली की आता आम्हाला अमृत योजना द्या. आता नव्वद दिवसानंतर हे पुढच्या महिन्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे, कुठले काम सुरू होणार आहेत? पंधरा वर्ष तुम्ही झोपा काढल्या. गृहमंत्री तुमचा होता, सरकार तुमचं होतं, तुम्ही सरकारमध्ये मंत्री होते आणि स्वतः विकास पुरुष, तुम्ही विकास पुरुष नाही आहात, तुम्ही विनाश पुरुष आहात, विध्वंसक पुरुष आहात. विकासाच्या नावाखाली स्वतःची पाठ थोपटून घ्यायची. बेरोजगारांना या ठिकाणी काम मिळत नाहीये, शेतकऱ्यांच्या घामाला दाम मिळत नाहीये, शेतकऱ्यांचे आतापर्यंत मागच्या महिन्यातले जे नुकसान भरपाई आहे ते मिळालेले नाहीये, या ठिकाणी शेतकऱ्यांचे कुठले प्रश्न सुटलेले नाहीये, बेरोजगार महिलांना या ठिकाणी कुठल्या पद्धतीचे घरगुती उद्योग मिळालेला नाहीये. आणि अशा पद्धतीमध्ये भुसावळ शहरामध्ये कुठेच विकासाची गंगा नाहीये. तापी मैया आमची जवळ आहे, तापी मैया जवळ असताना देखील या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये तापी मैयाचं पाणी येऊ शकलं नाही आणि कसले तुम्ही विकास पुरुष? म्हणून या ठिकाणी जे आहे भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षांनी तुम्हाला विकास पुरुष म्हणून या ठिकाणी स्वीकारलं नाही, म्हणून ते पाण्याच्या टाकीवर जाऊन त्यांनी पाण्याचा आक्रोश केला. म्हणून या ठिकाणी जो आक्रोश आहे हा आक्रोश आम्ही मांडणार आहोत. मागे आमदार संजय गायकवाड बुलढाण्याचा मुख्यमंत्री माजी उद्धवजी ठाकरे त्यांचा राईट हँड, त्यावेळेस त्या सरकारमध्ये अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना त्यांचा मांडीला मांडी लावून बसणारा, नंतर आता शिंदे साहेबांसोबत मांडीला मांडी लावून बसणारा आमदार संजय गायकवाडला मी पाणी पाजलं. आमदार संजय गायकवाडच्या विरुद्ध बुलढाणा शहर कडकडीत बंद केला. भुसावळ शंभर गाड्याचा ताफा नेला आमदार संजय गायकवाडने. त्या ठिकाणी जे आहे त्याला माफी मागायला लावली आमदार संजय गायकवाडला आणि त्या ठिकाणी बुलढाणा बंद करून छत्रपती तलवार मोर्चा नेला. आता पुन्हा एका एक संजयच्या विरुद्ध लढलो ना, आता या एका संजयच्या विरुद्ध लढतोय आमदार विद्यमान संजय सावकारे भुसावळ. आमदार संजय सावकारे तुम्ही राजीनामा द्या, तुम्ही नापास झालात म्हणून या मागणीसाठी, या प्रलंबित प्रश्नांसाठी एकवीस ऑगस्टला एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आमदार संजय सावकारेच्या घरावरती जनता आक्रोश मांडण्यासाठी, पाण्याचा आक्रोश, रस्त्याचा आक्रोश, खड्ड्याचा आक्रोश, सर्वसामान्य जनतेचा आक्रोश, शेतकऱ्यांचा, कामगारांचा, बेरोजगारांचा, महिलांचा आक्रोश मांडण्यासाठी आमदार संजय सावकारे तुमच्या घरावरती छत्रपती तलवार मोर्चा दुपारी दोन वाजता महात्मा गांधींच्या पुतळ्यापासून यावल रोड भुसावळ येथून आम्ही सुरू करू आणि तिथून भुसावळला छत्रपती शिवबांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून एका हातामध्ये तिरंगा, एका हातामध्ये संविधान घेऊन छत्रपती शिवबांची प्रतिमा आणि संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा घेऊन तिरंगा आक्रोश रेल रोको आंदोलन करणार आहोत. भुसावळ शहर बंद करू, आक्रोश तिरंगा रेल रोको आंदोलन करू आणि त्याच दिवशी दुपारी तीन वाजता रेल रोको संपल्यानंतर आमदार संजय गायकवाडच्या घरावरती छत्रपती तलवार मोर्चा नेणार आहोत. विकास पुरुष आहात ना तुम्ही, दाखवा ना तुमची विकासाची कामं. कुठे गेला तुमचा विकास? कुठे काही विकास दिसत नाही. दरवर्षी खड्डेच खड्डे पडतायत, त्या खड्ड्याच्या नावाखाली तुम्ही मलिदा खातायत. आणि म्हणून या ठिकाणी जे आहे हे प्रलंबित प्रश्न घेऊन या ठिकाणी त्या दिवशी एकवीस ऑगस्टला भारत बंद देखील आहे. एकवीस ऑगस्टला भारत बंद आहे. हा भारत बंद जो आहे कशासाठी आहे की या देशामध्ये एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला दिल्लीच्या सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला, एस सी आणि एस टीच्या विरोधात निर्णय दिलेला आहे उपवर्गीकरणाच्या संदर्भातला. तर आमचं असं मागणी आहे की या ठिकाणी आमची मागणी आहे की जर तुम्हाला या ठिकाणी उपवर्गीकरण करायचं असेल एस सी आणि एस टी मध्ये जर तुम्हाला क्लास सब क्लासिफिकेशन करायचं असेल आणि त्याच्या आधी तुम्हाला वर्गीकरण करायचं असेल तर वर्गीकरण जर तुम्हाला करायचं असेल, तुमचा बाप जज, तुमचा आजोबा जज, तुमचा पोरगा जज, हे कोलिजियम सिस्टम जी आहे आजोबापासून, पंजोबापासून, बापापासून पोरापर्यंत जे सुरू आहे, जे सुरू आहे, तुमचाच पोरगा जज होतोय, त्याचं वर्गीकरण करा ना आधी. त्याच्यामध्ये किती एस सी, किती एस टी, किती ओबीसी, किती बहुजन, किती मराठा, किती धनगर, किती मुस्लिम, किती बहुजन समाजचे, किती लेवा पाटीदार, किती ओबीसी, त्याची संख्या तर आधी कळवा. जातीनिहाय जनगणना जर का झाली तर जातीचं वर्गीकरण होईल आणि आर्थिक सर्वे झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये जातींची संख्या माहिती पडेल आणि त्याच्या लोकसंख्येनुसार, जातींच्या लोकसंख्येनुसार या देशामध्ये या देशामध्ये कोणाकडे कोणी कोणाच्या नोकऱ्या लाटलेल्या आहेत, कोणी कोणाच्या धनावरती या ठिकाणी नागोबा म्हणून बसलेला आहे, हे सगळं चित्र क्लिअर होईल. कोणाकडे जमिनी आहेत, कोणाकडे नोकऱ्या आहेत, कोणाकडे धन आहे, हे सगळं क्लिअर होईल ना. पाच हजार वर्षापासून तुम्ही मंदिरामध्ये शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, कामगार, बहुजनांचा कष्टाचा घामाचा पैसा त्या ठिकाणी एकटे खातात, एक विशिष्ट जातीचा माणूस खातो, त्याचं वर्गीकरण करा ना. ते धन किती साठवलंय, ते धन जाऊ दे ना बहुजनांमध्ये, ते धनाचं वाटप करणार आहे, ते धनाचं वर्गीकरण तुम्ही करणार आहेत. या भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये एस टी ची लोकसंख्या पन्नास हजार आहे, एस टी ची लोकसंख्या पंचेचाळीस हजार आहे, त्याचबरोबर या ठिकाणी मुस्लिमांची लोकसंख्या पन्नास हजार आहे, कुणबी, मराठा आणि इतर लेवा पाटीदार वगैरे या संपूर्ण समाज पस्तीस हजार आहे. जर अधिक एस सी एस टी जो आहे आणि त्याच्यामध्ये मुस्लिम जर प्लस केला, एस सी एस टी सत्तर हजार, पंचेचाळीस आणि पन्नास पंच्याण्णव हजार, आणि त्याच्यामध्ये आपले मुस्लिम पन्नास जर टाकले तर पूर्ण एक लाख, म्हणजे आपण ज्याला म्हणतो एक लाख पंचेचाळीस हजाराच्या आसपास भुसावळ विधानसभा मतदारसंघामध्ये आमच्या हक्काचे मत आहेत आणि एस सी एस टीची संख्या एक लाखाच्या आसपास आहे भुसावळ तालुक्यामध्ये. मग आमदार संजय सावकारे, तुम्ही आमदार आहात, राज्य सरकार हे उपवर्गीकरण करणार आहे, बीजेपीचं सरकार आहे, मग तुम्ही एक काम करा, तुम्ही बीजेपीचे आमदार आहे, या एस सी एस टीच्या उपवर्गीकरणाच्या बद्दल तुम्ही आमदार म्हणून राजीनामा देणार आहात की नाही? नाही तर तुमचं एकट्याचं मत मिळेल तुम्हाला एस सी मध्ये, तुमच्या एकट्याचं एस सीचं मत मिळेल तुम्हाला. एस सीचे एस टीचे जे पन्नास हजार एस सी, जे पंचेचाळीस हजार एस टी आहेत त्यांचं तुम्हाला या ठिकाणी मतदान होणार नाही. मुस्लिमांचं पन्नास हजार मतदान तर अजिबात होणार नाही, हे सर्व जगन सोनवणेला होणार आहे. आणि म्हणून या प्रश्नावर देखील आम्ही या ठिकाणी जे आहे आम्ही रेल रोको आंदोलन या हा त्या ठिकाणी करणार आहोत.
वाजू दे डंका जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
भुसावळ शहरात रक्षाबंधनाच्या शुभ मुहूर्तावरती बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल आपल्यासाठी घेऊन आले आहेत खास ऑफर. फक्त पंचावन्न हजार रुपयांपासून आपल्याला मिळणार आता ओकया electric vehicle. F two, F three, F फोरच्या ओकया मॉडेलवरती ॲक्सेसरीज देखील फ्री. अत्यंत कमी दरात विशेष ऑफरसह ओकया इलेक्ट्रिक स्कूटर आजच खरेदी करण्यासाठी आपल्या नजीकच्या बालाजी मोटर्स इलेक्ट्रिक व्हेकल शोरूमला आजच भेट देऊन साजरा करा रक्षाबंधन खास. आमचा पत्ता आहे लोणारी हॉल जवळ, जळगाव रोड, भुसावळ.
फूलों का तारों का सबका कहना.
बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं. चन्ना वे जाके जल्दी चले आना जानी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.